BHOKAR रायखोड येथे आरती केंद्रातून सत्संग केंद्राचे शुभारंभ करण्यात आले आहे. यावेळी भक्तगणांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. स्वामींचे प्रतिमेचे गावामधून मिरवणूक थाटामाटात काढण्यात आली व भजनी मंडळ भक्तगण नामाचा गजर घेत महिला मंडळ बालगोपाल पावली खेळले. महिला मंडळ बालगोपाळ सर्व मिरवणुकीमध्ये आनंदाने आनंद घेत होते व सर्व भक्तगण माऊलीच्या नामस्मरणाने नामगजर करत नामसप्ताह साजरा केला व 7 वाजता प्रवचनकार विद्याताई धात्रक नांदेड यांच्या प्रवचनास सुरुवात झाली. या कार्यक्रमात सर्व नांदेड जिल्हा कमिटी, BHOKAR तालुका कमिटी भक्तगण, सायळा येथील भक्तगण, बटाळा येथील भक्तगण, नांदा येथील भक्तगण, सर्व रायखोड येथील नागरिक व भक्तगण या प्रवचनाचा लाभ घेतला आहे. धात्रकताईने प्रवचनातून माऊलींचे जे अनुभव आले आहेत ते अनुभव सर्व भक्तगणांना सांगितले. भक्ती कशी करावी, साधना कशी करावी, सेवा कशी करावी, भक्ती सेवा साधना केल्यानंतर माऊली कशी आपल्यासोबत असतात, संकटकाळी माऊली कसे धावून येतात, हे सर्व अनुभव ताईंनी या प्रवचनातून सर्व गावकऱ्यांना, सर्व भक्तगणांना माऊलींच्या दृष्टांत सांगितला. AS news महाराष्ट्रकरिता BHOKAR येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.
माझी जगद्गुरु माऊली माझ्या समोर उभी आहे, मला कशाचंच टेन्शन नाही. आणि जे आहे ते आहे, बघणार ते आहेत की. माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला देणार आहे पुन्हा. आजच सांगते, रात्री 10 वाजता.
सद्गुरु पाय दोन्ही तेथे तुझे, सद्गुरु पाय दोन्ही. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य अशा महन मंगल परम पावन पवित्र अशा चरण कमलांना मी त्यांच्या चरणाची दासी कोटी कोटी वंदन करते. तसेच आपल्या पीठाचे उत्तराधिकारी व युवकांचे प्रेरणास्थान परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच आपल्या रायखोड गावातील ग्रामदैवत मारुतीराया यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या महन मंगल संतसंघ उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित आमचे बंधू आणि नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मुनकर सर, तसेच आमचे BHOKAR तालुक्याचे कार्याध्यक्ष भानुदास जाधव सर, तसेच आमचे प्रवचनकार प्रशिक्षणार्थी पांचाळताई, Ankalwar sir, Bolsekar sir, Vijay Panchal sir, Panchal भाऊ, सावकार, सर्वच आमचे गिरी महाराज, त्यांचं म्हणजे आपण इथे जे सगळेजण जमलेले आहात ना, ह्या सगळ्यांना माऊलींनी आपल्या हृदय मंचकावरती ज्यांना विराजमान केलेले असे सर्वच माऊलींचे लाडकी लाडके लाडके आणि लाडक्या सर्वच लहान थोर भाविक भक्तांना माझ्या सांप्रदायिक पद्धतीने श्री गुरुदेव.
ज्यांचं नाव मला माहिती नाही त्याच्यासाठी सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागून आपल्या सर्वांना सांप्रदायिक पद्धतीने श्री गुरुदेव करते. आज आमचे जाधव सरांनी जसं सांगितलं ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आणि खरंच संत साधू आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस येतात ना भाविक हो, काय बदल घडून येते आपल्या जीवनामध्ये हे आपल्याला सांगायची गरज नाही. आपण सर्व इथं बसलेले ज्ञानी आहात. ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामध्ये काय घडलं, मग त्यांनी समाजाला कसं प्रबोधन केलं, नामदेव महाराजांनी काय केलं, भक्ती चळवळ कशी सुरू केली आणि या भक्तीच्या माध्यमातून किती असं सुंदर महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये हा भक्तीचा मळा फुलवलेला आहे ह्या संत साधू मंडळींनी. आणि हाच वारसा घेऊन आज आपण या ठिकाणी ज्या संत संघाच्या ओपनिंगसाठी सर्व भाविक जमलेले आहात ना, ते कोण आहेत, ते संत आहेत का, त्यांच्यामध्ये काय क्षमता आहे हे आपल्याला जाणून घ्यायची गरज नाहीये. कारण सूर्य किती तेजस्वी आहे हे सांगायची गरज आहे का हो सगळ्यांना? नाही ना. तसंच साधू आणि संत यांच्यामध्ये काय सामर्थ्य असते हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये त्यांची काय आवश्यकता आहे हे जाणून घेणं ह्या काळाला गरजेचं आहे. आणि म्हणून आपण प्रवचन रूपी सेवेची सुरुवात ह्या छोट्याशा अभंगातून करूया भाविक. जय जवळी. आपण जेव्हा रिकामं बसता ना, भगवंताच्या दारामध्ये रिकामं बसायचे नसते, हाताने टाळी वाजवायची. त्याच्या मागे विज्ञान आहे. आपल्याला विज्ञान आता इथे समजून घ्यायचं नाही, आपण अध्यात्म समजून घ्यायला आलेलो आहोत. म्हणून टाळीचं मर्म काय आहे भाविक हो, की आपल्या रक्तात जे आपला प्रवाह असतो ना, रक्ताचा प्रवाह, हे रक्तप्रवाह टाळी वाजवल्यामुळे आणि भगवंताची ही भक्ती सुद्धा आपली श्रवण भक्ती जी तुमची होत आहे ती आपल्या माऊलींच्या चरणी अर्पण करायची असते. म्हणून रिकामं न राहता कुणीही लाजायचं नाहीये, हाताने टाळी वाजायची आणि येत असेल तशा पद्धतीने आपण आपल्या त्या अभंगातून माऊलींच्या चरणी आपण पुष्प अर्पण करूया. जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी, त्याचे जभा स्वानंदाचा गाभा, तया दिसे तया दिसे रूप अंगुष्ठा समान, अनुभव खूण जाणीतसे. जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. म्हणा, जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी विषयी ओढ हवी, येण्याविषयी ओढ हवी. ऐसा प्रेमळ माणुसकीचा धरा वहावा मनामध्ये. आपुलकीच्या नात्यामधुनी स्नेह जपावा मनामध्ये, स्नेह जपावा मनामध्ये. भांड्याला लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये. एकमतान भांड्याला लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये. आपुलकीच्या आढी नसावी मनामध्ये. काय म्हणतात बघा, भांड्याला लागतेच भांडे, विसरून जावे क्षणामध्ये. आणि आपल्या मनात याच अभंगामधलं पुढचं चरण काय आहे? लळा जिव्हाळा आत असावा, नको उमाळा वर करणी. लळा जिव्हाळा आत असावा करणी, नको भराला गर्वधनाचा. लीन राहावे गुरुचरणी, लीन राहावे गुरुचरणी. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह मनामध्ये. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये, स्नेह जपावा मनामध्ये. नित्य काळजी घरात घ्यावी, वय झालेल्या बाळांची, वयाप्रमाणे मानाची. केवळ आपुल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये, स्नेह जपावा मनामध्ये.